नमस्कार, मी आहे डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ आणि स्वागत आहे arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. मी गेल्या वीस बावीस वर्षांपासून आयुर्वेदाची प्रॅक्टिस करते आणि त्यातलाच एक महत्त्वाचा विषय आहे पंचकर्म. चला आज याच पंचकर्म उपचार पद्धतीबद्दल आपल्या आजच्या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेऊया. बऱ्याच जणांच्या मनात पंचकर्माविषयी काही प्रश्न असतात. सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न म्हणजे पंचकर्म म्हणजे नक्की काय? याविषयी एक श्लोक सांगते. दोषाः कदाचित कुप्यंती जीता लंघन पाचनै जीता संशोधनैर्यतु न तेषां पुनरुद्भवः. म्हणजे जे शरीरातले वाढलेले दोष असतात ते लंघन पाचन अशा उपचारांमुळे कमी होतात, मात्र जे त्यांच्यामुळे निर्माण झालेले आजार आहेत ते पुन्हा पुन्हा होऊ शकतात. मात्र शोधन उपचार म्हणजे शरीर शुद्धी किंवा पंचकर्म केलं तर हे आजार पुन्हा उद्भवत नाहीत, म्हणजेच व्याधीचा समूळ नाश होतो. म्हणून पंचकर्म आयुर्वेदाचं बलस्थान आहे. कारण हा जो विचार आहे ना तोच फार स्पेशल आहे. कारण आपण बरेचदा व्यवहारात असे पेशंट पाहतो की आजार औषध चालू असेपर्यंत बरा असतो, पथ्य चालू असेपर्यंत बरा असतो आणि पुन्हा पुन्हा उद्भवतो. अशा वेळी मुळापासून उपचार करण्यासाठी पंचकर्म किंवा शोधन खूप महत्वाचं असतं. पंचकर्म खरोखर खूप प्रभावी आहेत. पंचकर्म म्हणजे काय तर पाच, पंच म्हणजे पाच आणि कर्म म्हणजे क्रिया, म्हणजे याच्यामध्ये पाच मुख्य क्रिया असतात. अर्थात पंचकर्म हा केवळ एक वरवरचा उपचार नाही, तर शरीर, मन, इंद्रिय या सगळ्या लेवलवर पूर्णपणे शुद्धी करण्याची एक कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे. एक आणखी प्रश्न असतो की पंचकर्माची गरज का भासते? तर आपण रोज काय खातो, कसं राहतो, कसं जगतो या सगळ्याचा आपल्या शरीर मनावर परिणाम होत असतो. प्रदूषण, अयोग्य आहार, विचार या सगळ्यांमुळे आपल्या शरीरात आम म्हणजे टॉक्झिन साठतात. हा आमदोष सगळ्या दोषांचं संतुलन बिघडवतो आणि या असंतुलनामुळे वेगवेगळे आजार किंवा समस्या निर्माण होतात. तर पंचकर्म या आमदोषाला शरीरातून बाहेर काढण्यासाठी आणि संतुलन प्रस्थापित करण्यासाठीचं एक प्रभावी माध्यम आहे. चरक म्हणतात, दोषैर्मुक्तः सुखम देही बलवर्ण समन्वितः इंद्रियैः प्रसन्नैर आत्मा ध्रुवम आयुष्यमश्नुते. म्हणजे वाढलेल्या दोषांपासून मुक्त झालेला माणूस सुखी, बलवान, तेजस्वी होतो, प्रसन्न होतो आणि दीर्घायुषी होतो. म्हणूनच सगळ्यात महत्वाचा एक सिद्धांत आहे की फक्त आजारी व्यक्तींनी किंवा त्रास असलेल्या व्यक्तींनी पंचकर्म करावं हा खरा तर गैरसमजच आहे. खरं तर स्वस्थ व्यक्तींनी सुद्धा स्वस्थ राहण्यासाठी नियमितपणे पंचकर्म करायलाच हवं असं आयुर्वेदाचं म्हणणं आहे.
जसं एखाद्या गाडीची सर्व्हिसिंग आपण नियमित केली, गाडी व्यवस्थित वापरली तर इंजिनचं लाईफ वाढतं किंवा इफिशियन्सी वाढते. आणि हेच उदाहरण आपल्या शरीराच्या बाबतीत लागू आहे. आपण शरीराची योग्य काळजी घेतली, पंचकर्मानं योग्य सर्व्हिसिंग केलं आणि जीवनशैली योग्य ठेवली तरच शरीर, मन, बुद्धी, इंद्रिय या सगळ्या पातळींवर आरोग्य उत्तम राहतं आणि दीर्घायुष्याची प्राप्ती होते. आता पंचकर्माच्या पाच प्रमुख क्रिया कोणत्या? पहिलं म्हणजे वमन किंवा उलटीची औषधं. जेव्हा नाभीच्या वरच्या भागात दोष जमा झालेले असतात तेव्हा केली जाणारी ही प्रोसेस आहे. यामध्ये आधी काही पूर्वकर्म करून दोष पोटात आणून नंतर औषधी वनस्पतींनी कंट्रोल्ड पद्धतीनं उलटीचं औषध दिलं जातं. कुठल्या कुठल्या रोगांमध्ये वमनाचा उपयोग होतो तर आम्लपित्त, वारंवार होणारी सर्दी, त्वचाविकार, शिरोरोग इत्यादी. स्वस्थ व्यक्तींनी सुद्धा वसंत ऋतूमध्ये वमन करायला हवं. जर योग्य विधीनं योग्य औषधांनी वमन केलं तर शरीरात वाढलेलं पित्त, अतिरिक्त कफ आणि टॉक्झिन्स सहजपणे शरीराबाहेर जातात. पंचकर्म नंबर दोन ते म्हणजे विरेचन. नाभीच्या खालच्या भागात जमा झालेले दोष, पित्त, वाढलेलं पित्त हे कमी करण्यासाठी विरेचन दिलं जातं. गर्भाशयाचे सगळे विकार, पचनाचे विकार, पित्त विकार, त्वचा विकार अशा वेगवेगळ्या रोगांमध्ये विरेचनाचा उपयोग होतो. स्वस्थ व्यक्तींनी शरद ऋतूमध्ये विरेचन करायला हवं. जरी रोजच्या रोज मलशुद्धी होत असली तरी सूक्ष्म स्तरावर पेशींमध्ये साचलेला आमदोष तिथून खेचून बाहेर काढून टाकण्याचं काम या सगळ्या पंचकर्मांमधून होत असतं. मी यासाठी नेहमी दिवाळीचं उदाहरण देते. जसं आपण रोजच्या रोज घराची साफसफाई करतो, पण दिवाळीच्या काळात अगदी काना कोपरा स्वच्छ केला जातो, तसंच रोज मलशुद्धी होत असली तरी पंचकर्म केल्यामुळे सेल्युलर लेवलला सूक्ष्म शुद्धी होते आणि त्याचा प्रचंड फायदा आरोग्याला होतो. दिवाळीच्या स्वच्छतेनंतर घराचं रूप जसं एक वेगळंच दिसतं, तसंच पंचकर्मामुळे तुमच्या आरोग्यामध्ये आमूलाग्र बदल दिसून येतो. आता पंचकर्म नंबर तीन ते आहे बस्ती. वातासाठी सगळ्यात प्रभावी. फक्त वातदोषच नाही तर आयुर्वेदामध्ये बस्तीला अर्धचिकित्सा असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ अर्ध्याहून अधिक रोगांसाठी बस्ती उपयोगी आहे. वाताचे सगळे विकार, पचन संस्था, प्रजनन संस्था, मूत्रवह संस्था, मणक्यांचे विकार अशा सगळ्या आजारांमध्ये बस्तीचा उपयोग होतो. बस्तीची प्रशंसा करावी तितकी कमी आहे, याचे इतके याचे रिझल्ट अमेझिंग आहेत. बस्तीमध्ये औषधी तेल किंवा काढे किंवा दूध अशी वेगवेगळी औषधं वापरली जातात. फक्त पाण्याचा एनिमा घेणारे बरेच लोक असतात, पण त्यामुळे पक्वाशयात कोरडेपणा निर्माण होतो. जेव्हा आयुर्वेदानुसार शास्त्रशुद्ध बस्ती हे पंचकर्म केलं जातं तेव्हा शरीराला कुठलीही इजा न होता, कुठलेही साईड इफेक्ट न होता मुळापासून शरीर शुद्धी होते.
खरं तर कुठलंही पंचकर्म करण्यासाठी एक काळजी घ्यायला हवी, कारण आयुर्वेदात म्हटलंय की ज्याप्रमाणे एखाद्या कच्च्या फळातून रस काढला तर फळाचं नुकसान होतं आणि रस सुद्धा निघत नाही, त्याप्रमाणे जर शरीरशास्त्राचं योग्य ज्ञान नसलेल्या लोकांनी पंचकर्म केलं तर शरीरातले दोष निघत नाहीत आणि शरीराचं नुकसान होतं. म्हणून कुठलंही पंचकर्म करण्यासाठी योग्य शिक्षण आणि अनुभव दोन्ही आवश्यक आहे. सध्या तर झटपट पंचकर्म असा एक प्रकार प्रचलित होतोय, ज्यामध्ये सात दिवसात वमन, विरेचन, नस्य, शिरोधारा, बस्ती अशा सगळ्या पंचकर्मांची खिचडी केली जाते. पेशंटला एक समाधान होतं की आम्ही सगळी पंचकर्म सात दिवसात पूर्ण केली. पण दोषांची गती वेगळी असते, दोषांची स्थिती वेगळी असते, तुमची प्रकृती वेगळी असते. त्यामुळे असं कुठलंही एकच पॅकेज प्रत्येक पेशंटला लागू होऊ शकत नाही आणि सगळी पंचकर्म एकत्र करून त्याचा फायदा होत नाही. म्हणून माझा आग्रह असतो की आयुर्वेदाचं शिक्षण घेतलेल्या अनुभवी आणि महत्वाचं म्हणजे नीतिमान वैद्यांकडून पंचकर्म करायला हवं. असो, पंचकर्म नंबर चार म्हणजे नस्य. नासा ही शिरसो द्वारम, म्हणजे शिरोभागातल्या सगळ्या इंद्रियांसाठीचं द्वार म्हणजे नाक. मानेच्या वरच्या सगळ्या विकारांसाठी नस्याचा खूप छान उपयोग होतो. खरं तर हा दिनचर्येतलाच एक उपक्रम आहे, म्हणजे सगळ्या आबालवृद्धांनी रोजच्या रोज नस्य करायलाच हवं असं आयुर्वेद म्हणतो. मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये नस्य हा उपचार करायला सांगत असते, जसं केसांच्या तक्रारी, डोळ्यांच्या तक्रारी, चेहऱ्याची त्वचा या सगळ्यांसाठी नस्याचा सुंदर रिझल्ट दिसतो. रोज नस्य करण्यासाठी घरी बनवलेलं साजूक तूप किंवा घाण्यावर काढलेलं शुद्ध बदाम तेल खूप छान रिझल्ट देतं आणि Arham Ayurvedच्या नियमित प्रेक्षकांना याचे फायदे आता माहिती झालेच असतील. पण जेव्हा पंचकर्म म्हणून नस्य करायचं असतं तेव्हा त्यासाठी वेगळी औषधं किंवा वेगळ्या प्रोसेस वापरल्या जातात आणि त्याचे रिझल्ट खूप छान दिसतात. जसं मायग्रेन आहे, वारंवार होणारा अम्लपित्त, त्यामुळे होणारी डोकेदुखी, डोळ्यांचे आजार अशा सगळ्या तक्रारींमध्ये नस्याचे खूप छान रिझल्ट दिसतात. आता पंचकर्म नंबर पाच, रक्तमोक्षण. जेव्हा दोष प्रकुपित होऊन रक्तदुष्टी करतात तेव्हा खूप आजार उत्पन्न होतात. त्वचाविकार, सांध्यांच्या ठिकाणी येणारी सूज, लालसरपणा, युरिक ऍसिड वाढणं अशा अनेक तक्रारींमध्ये रक्तमोक्षणाचा छान रिझल्ट दिसतो. यासाठी जलौका म्हणजे लीच थेरपी केली जाते किंवा शिरांमधून रक्तमोक्षण केलं जातं. खूप वेदना असताना हे केलं तर अगदी इन्स्टंट वेदना कमी होतात. बेंड येणं, गळू येणं, सूज येणं अशा त्वचा विकारांमध्ये रक्तदुष्टी असताना कुठल्याही अँटीबायोटिकपेक्षा रक्तमोक्षणानं इन्स्टंट रिझल्ट दिसतात. आजकाल त्यासाठी कपिंग ही मेथड सुद्धा वापरली जाते.
आता पंचकर्माचे फायदे तसे तर खूप आहेत, पण काही महत्वाचे आपण पाहूया. समूळ आणि संपूर्ण शरीर शुद्धी, सेल्युलर लेवलला शरीर शुद्धी, यामुळे शरीराची स्वतःची शुद्धी करण्याची क्षमता सुद्धा वाढते. फायदा नंबर दोन म्हणजे दोष संतुलन. यामुळे वात, पित्त, कफ हे दोष समस्थितीत राहायला मदत होते. तिसरं, पचनशक्ती वाढते, अग्निदीपन होतं, ज्यामुळे भूक आणि पचनक्रिया सुधारते. पुढचा फायदा म्हणजे वजन नियंत्रण, मेटाबॉलिक रेट वाढतो, त्यामुळे एक्स्ट्रा फॅट्स कमी व्हायला मदत होते. आणखी फायदा त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी होतो. त्वचा खूप सुंदर, अगदी ग्लोईंग दिसायला लागते पंचकर्मानंतर. याचा आणखी एक फायदा मानसिक आरोग्यासाठी सुद्धा होतो. यामुळे तणाव कमी होणं, एकाग्रता वाढणं असे फायदे दिसतात, झोप सुधारते. याचा सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे एजिंगचा जो स्पीड आहे तो कमी होतो. हे अँटी एजिंगसाठी सगळ्यात बेस्ट सोल्युशन आहे. आता पुढचा प्रश्न म्हणजे पंचकर्म कधी करावे? पंचकर्म वर्षातून किमान दोन वेळा तरी करायला हवं. विशेषतः ऋतू बदलताना हे केलं तर जास्त फायदे दिसतात. वसंत ऋतूमध्ये म्हणजे साधारण मार्च एप्रिलच्या काळात हिवाळ्यात साठलेला कफ दूर करण्यासाठी वमन करावं. शरद ऋतू म्हणजे साधारण ऑक्टोबरमध्ये विरेचन, यामुळे वाढलेलं पित्त किंवा रक्तदुष्टी कमी होते. आणि वर्षा ऋतूमध्ये वाढलेला वातदोष कमी करण्यासाठी बस्ती करावेत. मी गेल्या बावीस तेवीस वर्षांपासून माझ्या प्रॅक्टिसमध्ये यशस्वीपणे पंचकर्म करते आणि त्याचा अनुभव आतापर्यंत असंख्य रुग्णांनी घेतलेलाच आहे. बरेच पेशंट्स आता arham ayurved चॅनल पाहून निवासी पंचकर्माची चौकशी वारंवार आमच्या स्टाफकडे करत असतात. त्यांचे काही ठराविक प्रश्न असतात, त्या प्रश्नांची उत्तर सुद्धा आज मी या व्हिडिओतून देते, म्हणजे सगळ्यांनाच ही माहिती मिळेल. पहिली गोष्ट म्हणजे आमच्याकडे रेसिडेन्शियल निवासी पंचकर्म सुविधा उपलब्ध आहेत. त्यामध्ये राहण्याची सोय, पथ्यकर आहार आणि पंचकर्माच्या सगळ्या Therapies या सुविधा आहेतच. त्याचबरोबर आमच्याकडे प्रशिक्षित स्टाफ आहे. प्रत्येक पंचकर्म खूप काळजीपूर्वक केलं जातं. प्रत्येक पेशंटकडे वैयक्तिक लक्ष देऊन त्याची पूर्ण तपासणी करून नंतरच योग्य अशा पंचकर्मांचा, त्यामध्ये वापरणाऱ्या औषधांचा निर्णय घेतला जातो. आमच्या एकाच कॉम्प्लेक्समध्ये ओपीडी, पंचकर्म थेरपी रूम आणि पंचकर्माची निवासी सोय आहे. बऱ्याच पेशंटचा आणखी एक प्रश्न असतो की पंचकर्माची फी किती? तर हे तुमच्या तक्रारी, तुमचं वय आणि पंचकर्मासाठी लागणारा वेळ किंवा औषधं <clears throat> यावर अवलंबून असतं. पंचकर्मासाठी कोणाला पाच, कोणाला दहा दिवस सुद्धा लागू शकतात. म्हणून प्रत्येक पेशंटला फोनवर फी सांगणं स्टाफला शक्य होत नाही. माझ्याशी बोलून किंवा तुम्हाला तपासूनच कुठलं पंचकर्म करायचं आहे हे ठरवल्यानंतर फीची कल्पना देता येते.
आता पंचकर्म म्हणजे शरीराचं संपूर्ण रिन्युएशन, म्हणून शक्यतो निवासी पंचकर्म केलं तर खूप फायदा होतो, हा माझा गेल्या अनेक वर्षांचा अनुभव आहे. कारण जेव्हा तुम्ही पंचकर्मासाठी विशेष वेळ काढता तेव्हा तुमचं पूर्ण लक्ष त्या प्रोसेसकडे असतं, विश्रांती असते. जेव्हा तुम्ही इथेच राहता तेव्हा डॉक्टरांचं लक्ष असतं, आहार पथ्यकर असतो, म्हणून पंचकर्माचा संपूर्ण फायदा निवासी राहिलं तर मिळतो. तर स्वतःच्या आरोग्यासाठी वर्षातून एकदा का होईना स्वस्थ व्यक्तींनी सुद्धा पाच ते सात दिवस काढायलाच हवेत असा माझा आग्रह असतो. कारण पंचकर्म म्हणजे केवळ वरवरचा उपचार नाही, तर शरीराचं संपूर्ण सर्व्हिसिंग आहे. यामुळे शरीर, मन, बुद्धी, इंद्रिय या सगळ्या लेवलवर संतुलित राहायला मदत होते. तुमच्या आरोग्याच्या प्रवासामध्ये पंचकर्माचा समावेश करण्याचा विचार नक्की करा. फक्त हे लक्षात ठेवा की नेहमी अनुभवी वैद्यांच्या मार्गदर्शनाखालीच पंचकर्म करा. तुम्हाला पंचकर्माविषयी अधिक माहिती हवी असेल किंवा निवासी पंचकर्म करून घ्यायचं असेल तर त्यासाठी आमच्याशी संपर्क साधा. तुमच्याकडे हा व्हॉट्सअप नंबर आहेच. याविषयी आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.